सुंदरबाई विठ्ठल काश्मीर.
तुमचं मूळ गाव कुठलं?
अं, मूळगाव जामगाव.
सध्या राहायला?
राहायला राऊचाळीला.
मग तुमची काय तक्रार आहे?
माझी रेशन कार्डाची आहे.
मग काय रेशन कार्डाचे काय तक्रार?
रेशन कार्ड पाच वर्ष झालं, पाच पाच हजार रुपये मी दिल्या तर
पाच वर्षापासून रेशन कार्ड का काढायला दिलेलं आहे.
काढायला मी हेलपाट घालते साहेब. मी
पैसे कोणाला दिले तुम्ही?
आयऱ्याला दिले तर पाच हजार
साठी दिले पैसे?
रेशन कार्ड काढायसाठी.
हे आतले साहेब काय म्हणतात तुम्हाला?
आतली साहेब ती टालाव टोलाव पा असलं माझ्याजवळ हे का नाही, असली पाच कार्ड घ्यायची बघा. माझं असलं पुरावा दिल्या तर नुसतं असलंच माझ्याजवळ पाच कार्ड घ्यायचे असले.
हां.
मग तेच रेशन कार्ड आहे नवीन आता.
पण असू द्या, ह्याच्यावर रेशन मिळत नाही म्हणून आहे की मी तिथनं आले राजभाऊच्या तिथनं, आणि मी तिथंच राहते.
रेशन देत नाही का मग दुकानदार?
नाही देत. मला चिठी दिली म्हणले असलं कार्ड आणा. पाच वर्ष झालं मला कायच नाही, हेलपाट घालून घालून दमून गेले. फक्त रेशन मिळायची तक्रार आहे माझं, काय सुद्धा नाही. काय मला काय एकलीच आहे मी बी. जोशी साहेब तर त्याला पन्नास बरं सांगितलंय, भाऊच्या पोराचं नाव सांगितलं, रवीन मालकाला म्हणलं सांगितलंय माझी पोरगी तिथं काम करते, मला द्यावं, बघ, मी एकलीच आहे.
होय.
तर त्यांना पन्नास बऱ्या रड रडू सांगितलं तरी मी म्हणलं मी याच्यावर देता का माझं कार्ड?
हं.
पाच वर्ष झालं मला कार्ड देत नाही ती, आणि मी पाच वर्ष झालं हेलपाट घालते त्याला. मी काय बनावटी नाही किंवा कायच नाही, पैसे देऊन मला कार्ड नाही.
कशामुळे पैसे दिले तुम्ही?
हे रेशन कार्ड काढायला दिलं की कागदाला लागत्यात, काय फार्म भरायला लागत्यात, असं म्हण म्हणून पैसे माझ्याकडून नेलेत की.
होय.
असल्या लायमिनेश केलेलं चार पाच माजूळ आहे तर पुरावा मला आण म्हणलं तर मी आणून दाखवते.
मग आता रेशन दुकानदार तुम्हाला रेशन देत नाही याच्यावर.
नाही देत, ह्याच्यावर लिहिलंय की नाही ह्याच्यात भेटत.
कुठला रेशन दुकानदार आहे तुमचा?
रावचाळीच,
होय.
रावचाळीलाच आहे मी राहायला, तिथलंच आहे.
हां.
भाऊच्या तिथं मी त्या त्यांच्या यार्डापाशी माझी जागा घेतली.
होय.
तुम्ही इथं दररोज येता का इथं मागणीसाठी?
हा हा
रोज येता का इकडं?
रोज नाही, आठ दिवसाला, चार दिवसाला, आठ दिवसाला बोलवते ती. मला आल्यावर काहीच नाही, ते नुसतं टालाव टोलाव करून लावते ती.
हां.
माझं पिवळं कार्ड पहिलं घेतलं आणि मला आता असलं कार्ड दिलंय. मला काय ह्याच्यावर माल भेटत नाही. दुकानदाराकडे गेले राजभाऊच्या रावचाळीच्या,
हां, काय म्हणतात ते?
ते रावचाळीचं म्हणले हे काय तुम्हाला ह्याच्यावर आजी माल भेटत नाही, तुम्ही तहसीलमध्ये जाऊन तुमची तक्रार द्या आणि तुमचं पहिलं होतं तसलं कार्ड घ्या. पण मला इथं बोलू देत नाही ती, मिळतंय म्हणून लावते ती.
भालशंकर, माझ्या कामानिमित्त मी आज तहसील ऑफिसला आलो होतो. माझं रेशन कार्ड जे आहे व्हाईट, ते मला आधार कार्डशी लिंक करायचं होतं, पण ते सुद्धा माझं काम झालं नाही. तेवढ्यात या आजी तिथं आलेल्या होत्या आणि त्या अक्षरशः रडत होत्या, त्यामुळे मला फार त्यांचं हे वाटलं. तर तहसीलदार साहेबांनी कृपया लक्ष देऊन असे गोरगरिबांचे कामं करून थोडंसं जरा लक्ष द्यावं आणि त्यांचे आशीर्वाद घ्यावे, एवढीच विनंती आहे.